प्रणाम. मोदींच्या 400 पार विजयामुळे भारताची हिंदू राष्ट्र होण्याकडे वाटचाल सुरू होईल का, असा एक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाच्या उत्तराचा आपण शोध घेणार आहोत. एक गोष्ट आपण मान्य करायला हवी, मान्य करायला हवी. काही लोक असं म्हणतात की आदित्यनाथ पंतप्रधान झाले तर भारत हे हिंदू राष्ट्र होईल सर्वार्थाने. मग एक कायदा, संविधान आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी या दृष्टीने हिंदू राष्ट्र होईल. कोण? आदित्यनाथ आले तर. काहींना असं वाटतंय की अमित शहा आणि मोदीच हिंदू राष्ट्राची एक निर्मिती करतील आणि काहींना असं वाटतं की हे अशक्य आहे भारतामध्ये हिंदू राष्ट्र पूर्णपणे होणं. मी खरं सांगू तुम्हाला, खरं म्हणजे मी पण अभ्यास केला, वाचलाय, त्याच्या आधारेच बोलतो. हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेवरची जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं पण मी बरीचशी मुद्दाम वाचली की हिंदू राष्ट्र म्हणजे यांना नेमकं काय अभिप्रेत आहे, कशाला ते हिंदू राष्ट्र म्हणतात. अखंड भारतबद्दल मी बोलत नाही, कारण ते अखंड भारत ही तर अशक्यप्राय कल्पना आहे आणि ती आपल्यालाही सोयीची नाही, आपल्यालाही सोयीची नाही. याचं कारण मी परवा पाकिस्तानची लोकसंख्या, बांगलादेशची लोकसंख्या, अफगाणिस्तानची लोकसंख्या, नेपाळची लोकसंख्या, म्यानमारची लोकसंख्या, या सगळ्यांची लोकसंख्या, अखंड भारत म्हणजे तो भारत होता ना, हे सगळं असलेला. त्या इतक्या विविध प्रकारच्या त्याच्यामध्ये हे आहेत, विभाजन आहेत, धार्मिक विभाजन आहेत, सांस्कृतिक विभाजन पण खूप आहे की असा भारत, अखंड भारत आपल्याला परवडणारा नाही, आपल्याला परवडणार नाही. आत्ता जे आपण हिंदुस्थानी आहोत, आपण जे भारतीय आहोत, त्यांना तो अखंड भारत कल्पनेत सुद्धा हां, काश्मीर जे त्यांनी ताब्यात घेतलेला आहे, काश्मीरचा जो तुकडा, तेवढा आपल्यामध्ये परत आणण्यापुरतंच आपलं साहस मर्यादित राहणार आणि तेवढंच राहिलं पाहिजे. जो पाकव्याप्त काश्मीर आहे तो मुक्त झाला, खूप झालं. त्याच्या पलीकडे आणखीन अखंड भारताची कल्पना ही त्याज्यच आहे, नाही आपल्याला परवडणारी नाही आहे. या सगळ्यांना बरोबर घेणं म्हणजे वाटलं आत्ताच वाट लागते एवढी आपली, तर किती वाट लागेल हे जर सगळे आले तर. तर त्यामुळे तो अखंड भारत हा विषय नाही, पण हिंदू राष्ट्र, जगामध्ये एकच हिंदू राष्ट्र अधिकृतपणे घोषित होतं ते म्हणजे नेपाळचं. पण नेपाळची राजेशाही ढेपाळली आणि दुसरी गोष्ट अशी झाली की चीनचा तिथला प्रभाव वाढला, चीनी माओवादी विचारांचा प्रभाव वाढला आणि प्रचंड आणि या सगळ्या कम्युनिस्टांचा प्रभाव वाढला. तर त्याच्यामुळे पहिल्या फटक्याला जर काही झालं असेल तर त्यांनी स्वतःला हिंदू राष्ट्र याच्या कन्सेप्टमधून बाहेर काढलं संविधानातून त्यांच्या, आणि तेही सेक्युलर राष्ट्र बनले. कोण? नेपाळ. आपण म्हणत होतो ना की एक आमचं हिंदू राष्ट्र जगात आहे, तर तेही आता हिंदू राष्ट्र राहिलेलं नाही. भारताच्या बाबतीमध्ये हिंदू राष्ट्र होईल का? मी सांगू का तुम्हाला की हिंदू राष्ट्राची संकल्पना ही व्यवहार्य नाही. काही नाही, व्यवहार्य नाही आहे. आपल्याला काय हवं आहे माहिती आहे की आपण जे हिंदू आहोत ना, त्यांना हिंदू राष्ट्र होण्यामध्ये कितपत इंटरेस्ट आहे याच्याबद्दल मला शंका आहे. याचं कारण हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेमध्ये संविधानाची जागा जे ग्रंथ हिंदूंचे म्हणून आहेत, परंपरागत घेण्याची शक्यता आहे, त्या सगळ्या संकल्पना, ते सगळे नीती नियम, प्रथा, रूढी, आचार विचार, संहिता या आजच्या आधुनिक भारतामध्ये कालबाह्य आहेत. म्हणजे हिंदू राष्ट्र म्हटल्यानंतर तुम्ही जे रेफरन्स द्याल की हे म्हणजे हिंदू राष्ट्र, हे म्हणजे हिंदू राष्ट्र, हे म्हणजे हिंदू राष्ट्र, तर ते सगळे रेफरन्स असं तुमच्या थोड्याच वेळात लक्षात येईल की आजचा जो भारत आहे, आधुनिक भारत आहे, तंत्रविज्ञान याच्यामध्ये पुढे गेलेला भारत, ही पुढली पिढी 65% आपले तरुण आहेत ना, 35च्या आतले तरुण जर 65% आहेत तर त्यांना ज्या प्रकारचं हिंदू राष्ट्र तुमच्या मनामध्ये सिनियर लोकांच्या, सिनियर सिटीजन्सच्या किंवा जुन्या सनातनवादी लोकांच्या, ते त्यांच्या कल्पनेतलं नाही आहे. त्यांच्या डोळ्यासमोरचा आदर्श कुठला आहे? त्यांच्या डोळ्यासमोर आहे अमेरिका, त्यांच्या डोळ्यासमोर आहे जपान, त्यांच्यासमोर आहे कोरिया, त्यांच्यासमोर आहे सिंगापूर, त्यांच्यासमोर आहे हाँगकाँग, त्यांच्यासमोर सगळी अशी प्रगत राष्ट्र आहे, जर्मनी आहे की जी अत्याधुनिकते, चीन आहे इव्हन, त्यांना त्या अर्थाने हे नको आहे. जसं चीन हा बौद्ध धर्म आहे, तिथे प्रामुख्याने 90% लोक जवळजवळ तिथे बौद्ध आहेत, पण बौद्ध हा त्यांचा राष्ट्रीय धर्म नाही आहे, त्यांचा अधिकृत धर्म म्हणून तो नाही आहे. अनेक राष्ट्र अशी आहेत पाश्चात्य की ज्यांच्यामध्ये ख्रिश्चन 90%, 99% पण आहेत काही ठिकाणी, पण ती राष्ट्रीय घोषित, एक रोम जर सोडलं तर घोषित ख्रिश्चन राष्ट्र नाही आहे. भारताच्या बाबतीमध्ये असं आहे की हिंदू राष्ट्र म्हटल्यानंतर सनातनी हिंदू संकल्पना पुढे उभ्या राहतात सगळ्या, ज्या कालबाह्य झालेल्या आहेत, हे आपल्याला कबूल करायला. त्यातली तत्व, मूल्य, विचार जो आहे तो गाभा जो आहे तो वेगळा, तो भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. आणि म्हणूनच आपण असं म्हणतो पण हिंदू हे धर्म नाही आहे, ही संस्कृती आहे. मुळामध्ये ते सिंधू हिंदू याच्याबद्दलही वाद आहे की ते सिंधू का म्हणाले आणि मग आपणच आपल्याला हिंदू का म्हणतो, आपण का हिंदू म्हटलं घेतलं पाहिजे. खरं म्हणजे हिंदू हा अपभ्रंश आहे, त्यामुळे आपण तो वापरता कामा नये वगैरे बरेच युक्तिवाद त्याच्यावरही होतात हिंदू शब्दाबद्दलही. पण हिंदू म्हणजे काय, हिंदू कोण आहेत वगैरे पुस्तक मी पुढल्या वेळेला तुम्हाला पाहिजे तर पुस्तकाचा गठ्ठा माझ्याकडे आहेत, ती सगळी पुस्तकं दाखवीन एक एक की बघा हे हिंदू धर्मावरची पुस्तकं आणि याच्यातली संकल्पना ही आहे. पण कसं आहे ना की आता देशामध्ये तुमच्या ईशान्येकडची जी राज्य आहेत ना सगळी, त्याच्यामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रचंड प्रभाव आहे.
प्रचंड प्रभाव आहे. त्यामुळे ख्रिश्चन लोक जे आहेत ते हिंदू राष्ट्राला पाठिंबा देणार नाहीत. मी अजून मुसलमानांपर्यंत आलेलो नाही, पण ख्रिश्चन धर्मापासून तर ते आता तर शीख देखील स्वतःची स्वतंत्र आयडेंटिटी घेत आहेत बघा, दिसतंय ना तुम्हाला? म्हणजे अगदी खलिस्तानी पद्धतीने नाही तरी शीख आता स्वतःची आयडेंटिटी हिंदूंपेक्षा वेगळी जपायला लागले. आश्चर्य म्हणजे जैन आणि बौद्ध धर्माचे लोक सुद्धा स्वतःची आयडेंटिटी हिंदू धर्मापासून वेगळे काढायला लागलेले आहेत. याची लोकसंख्या लक्षात घ्या, मी सांगतो त्यांची लोकसंख्या विचारात घ्या, त्यांचं मतदान <laughs> विचारात घ्या की आता सुद्धा माझ्या ओळखीतले जेवढे बौद्ध मित्र आहेत माझे, त्यांच्या घरामध्ये आता हिंदू देव नाही. अगदी क्वचित म्हणजे गोरगरीब असे जे बौद्ध आहेत त्यांच्यापैकी काहींना जुन्या त्यांच्या हे सोडता आलेल्या नाही, त्यामुळे त्यांच्या घरात देव आहेत, ते देवाच्या पूजा करतात, देवाचे सण साजरे करतात, काय वेगवेगळे हे करतात. पण आता बौद्ध समाज जो आहे तो पण हिंदूंचे देव मानायला तयार नाही. त्यांच्या तसबिरीपासून काही घरामध्ये ठेवलं त्याच्याबद्दल आंदोलन झाली, मारामाऱ्या झाल्या, हिंसाचार झाला, इथपर्यंत महाराष्ट्रात पण वातावरण आहे. तर त्यानंतर आता आदिवासींमध्ये सुद्धा जी नवीन एक जागृती आली ना, त्याच्या मागे परत नक्षलवादी, माओवादी विचारचे लोक खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. ते आदिवासींना असं शिकवत आहेत की तुम्ही आदिवासी आहात, पण तुमचा स्वतःचं असं एक आयडेंटिटी असलेली संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीशी निगडीत असा तुमचा आदी धर्म पण आहे. तुम्ही हिंदू नाही आहात. हे जे सनातनी हिंदू आहेत ते जबरदस्तीने तुम्हाला वनवासी म्हणतात आणि हे करतात, काय म्हणतात त्याला, तुम्ही हिंदूच आहात असं आभास तुमच्याही मनात संभ्रम भ्रम निर्माण करतात आणि तुम्ही आदिवासी म्हणजे हिंदूच आहात. पण तुमचा धर्म जो आहे तो तथाकथित जो हिंदू धर्माची आचारसंहिता आहे किंवा विचारसंहिता आहे किंवा त्यांचे धर्मग्रंथ आहेत त्याच्यामध्ये न बसणारी, किंबहुना हिंदू धर्मग्रंथांमध्ये ज्यांना असुर म्हणून बाहेर टाकलेलं आहे, बहिष्कृत केलेलं आहे किंवा विरोधी मानलेला आहे, शत्रू मानलेला आहे, त्या प्रकारचे तुम्ही असाल तर तुम्हाला हिंदू धर्म नाही ॲक्सेप्टेबल आणि हिंदू धर्मालाही तुम्ही हिंदू धर्मात कन्व्हर्ट होणं नावाची प्रक्रिया परत अवघडच आहे. तुम्ही हिंदू झालात म्हणजे कुठल्या जातीत गेला असा प्रश्न लगेच निर्माण होतो. त्यामुळे बघा हिंदूंच्या कन्व्हर्जनचा रेट किती कमी आहे. स्वामी ब्रह्मचारी होते, त्यांच्यासारखा अपवाद जर सोडला तर विश्वनाथ ब्रह्मचारी, तर असं हिंदू करून घेण्याची मोहीम जर चालवली असती संघाने मोठ्या प्रमाणावर तर कित्येक लाख लोकांना करू शकले असते. पण मुसलमानांमध्ये कन्व्हर्ट होताना दिसतात, ख्रिश्चनांमध्ये होताना दिसतात, बौद्धांमध्ये होताना दिसतात, जैनांमध्ये परत होताना नाही दिसत कन्व्हर्ट. पण आदिवासी मानणार नाहीत. दलित सुद्धा ज्या हिंदू दलित आहेत त्यातल्या सुद्धा ज्या बौद्ध न झालेल्या जाती आहेत त्यातले कदाचित म्हणतील की बुवा आम्ही हिंदू म्हणण्यात आम्हाला आनंद आहे, आम्ही हिंदू स्वतःला म्हणवतो. पण शक्यता अशी की त्यांच्यामध्येही आता बंडखोरी आहे, त्यामुळे तोही समाज विरुद्ध जाऊ शकतो. आदिवासी हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेत बसणारे नाही आहेत, त्यांना हिंदू धर्माचं हिंदू राष्ट्र नको आहे, ख्रिश्चनांना नको आहे, पारशांना नको आहे, जैनांना देखील या प्रकारचं हिंदू राष्ट्र नको आहे. त्यांच्यामध्ये श्वेतांबर आणि दिगंबरांमध्ये हिंसाचार होतोय. जो धर्म शांततेचं प्रवर्तक मानतो आपण, त्यांच्यामध्ये आपसामध्ये आता परवा आता मला विचार आश्चर्य वाटलं, म्हणजे हे सगळे शांतिदूत समजतात आणि आपसात हिंसाचार. पण जर त्यांचा आपसात जैन धर्मियांचा आपसात हिंसाचार होतो तर ते तुमच्या हिंदू धर्मीय आता उलट ते पण या मोहिमेमध्ये आहे की ज्यावेळेला आता जनगणना 2025ला होईल साधारण असा लोक म्हणतायत, 21ला व्हायची होती ती झाली नाही, आता 25ला होईल ना, त्यावेळेला तुम्ही बघाल. आणि त्यानंतर हा हिंदू राष्ट्राचा मुद्दा जो आहे तो वेगळ्या रीतीने या देशामध्ये चर्चेला येईल. एकदा 25ला जनगणना होणार आहे, मोदींनी पण सूचित केलंय की 21ची न झालेली, कारण त्याच्यामुळे बरेच प्रश्न आहे. आणि ती जनगणना होत असताना ती जात आणि धर्मनिहाय होणार आहे. म्हणजे मग जात आणि धर्मनिहाय एकदा हे झालं की एक बॉम्बस्फोटच होणार आहे. आणि मग ही हिंदू राष्ट्राची कल्पना घेऊन तुम्ही पुढे जाणं म्हणजे हा देश अखंड आणि एकात्म ठेवण्यामध्ये पण अडथळा निर्माण होईल, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण मोदींच्या विजयामुळे हिंदू राष्ट्र सुकर होईल का दुसरं काही होईल? माझं मत दुसरं काही होईल. हे 400च्या पार जर गेले आणि 407 म्हणजे घटना दुरुस्ती, त्याच्यामध्ये एक आणखीन गोष्ट आहे बरं का, की आपण 400 पार गेले म्हणजे घटना दुरुस्ती होतील आणि ते वाटेल ते करू शकतील मोदी, असं आपण जे मानतो ना. मी थोडा अभ्यास केला, माहिती घेतली त्याची जाणकारांकडून, तर त्यांनी सांगितलं की यांनी समजा घटना दुरुस्ती केली तरी 23 राज्यांनी, भारतातल्या 2/3 राज्यांनी तिला संमती द्यावी लागते. म्हणजे 2/3 राज्य ही भारतीय जनता पक्षाकडे किंवा त्यांच्या मित्रपक्षांच्या संयुक्त युतीकडे असायला लागते. 23, 23, 23, 23 जर राज्यांनी ती घटना दुरुस्ती मान्य केली तरच ती अस्तित्वात येते. एनिवे, आता समजा आपण गृहीत धरू की 23 राज्य पण आली भाजपकडे पाठोपाठमध्ये आणि केंद्रातही यांचं सरकार 407 पार आहे, तर घटना दुरुस्ती करू शकतील. पण त्याचं रूपांतर हिंदू राष्ट्रात होण्यापेक्षा माझा जो अंदाज आहे, जे मी मोदी शहा आणि आदित्यनाथ वगैरेंना जाणतो, ओळखतो आणि संघ परिवाराची जी आकांक्षा असू शकेल असं मला वाटतं, ती म्हणजे मुसलमानांची नाकेबंदी करणं. मुसलमानांच्या संदर्भात माझ्याकडे आहे त्याचा तपशील, मी एक वेगळा व्हिडिओ करतो की मुसलमानांच्या नेमके कोणत्या गोष्टी मोदी बंद करू इच्छितात 407 पुढे गेल्यानंतर, आणि त्या 10 का 12 आहेत, आता मला या क्षणाला गोंधळ आहे माझा, 10 किंवा 12 आहेत. या 12 गोष्टी बंद झाल्या आहेत तर या देशातला जो मुसलमान आहे त्याची हिंदूंना ज्यामुळे त्यांचा द्वेष वाटतो, त्वेष वाटतो, मत्सर वाटतो, असूया वाटते, आणि ते एक असं चीड आहे की त्यांना हे सवलती आहेत, यांना या प्रकारचं पक्षपात आहे. आतापर्यंतची सरकार ही सगळी मुस्लिम धार्जिणे होती, तर मुस्लिम धार्जिणेपणातून घेतलेला प्रत्येक निर्णय मोदी फिरवतील. म्हणजे ॲक्च्युली असं आहे की मला आता असं दिसतंय की हिंदू राष्ट्र ही संकल्पना पुढे रेटण्यापेक्षा 24 ते 29 या काळात देशातल्या मुस्लिम समाजाला हिंदूंच्या बरोबरीला आणणं, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कायदा, प्रत्येक नियम हा हिंदूंच्या लागू आहे ना, तो तुम्हाला लागू, हिंदूच्या बरोबरीला आणणं हा टप्पा असेल. 29 नंतरचा काय टप्पा असेल याच्याबद्दल आता बोलण्यात काही अर्थ नाही. पण पुढल्या 5 वर्षात 34 ते 29 मध्ये हिंदू राष्ट्र अस्तित्वात अगदी आदित्यनाथ जरी आले तरी होणार नाही, हिंदू राष्ट्र नाही होणार, सेक्युलरच राहणार. त्याच्यात आपला फायदा पण आहे सेक्युलर राहण्यामध्ये. आणि सेक्युलरिझम हा काँग्रेसच्या धर्तीचा मुस्लिम धार्जिना न करता हिंदू धार्जिना, हिंदू धार्जिना सेक्युलरिझम, आणि धर्मनिरपेक्ष नव्हे तर सर्व धर्म समभाव या पद्धतीचं. तर मला असं वाटतं की हिंदू राष्ट्रात नाही मोदींच्या विजयाने रूपांतर होणार, पण मुसलमानांना ज्या काही वेगळ्या सवलती आणि वेगळी वागणूक मिळते त्याच्यावर एवढी नियंत्रणं, बंधनं येतील, मर्यादा येतील आणि त्या कायद्याने आणि संविधानातून, घटनादुरुस्तीतून येतील की त्याच्यामुळे हिंदूंना असं वाटणार नाही की मुसलमान समाजाला काहीतरी आपल्यापेक्षा वेगळी वागणूक मिळते. म्हणजे प्रो हिंदूपेक्षा अँटी मुस्लिम अशा तऱ्हेचं पुढल्या 5 वर्षाचं धोरण राहील असं मला वाटतं. तुम्ही सांगा, माझ्याकडे आणखीन काही डिटेल्स आहेत याच्या संदर्भामध्ये, मुसलमानांच्या कोणत्या गोष्टी बंद करतील ते पुढल्या 5 वर्षामध्ये वगैरे वगैरे, तर तेही मी पुढल्या कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मोकळेपणाने बोलेन. पण माझा सारांश जो आहे तो या प्रकारचा आहे की प्रो हिंदूपेक्षा अँटी मुस्लिम असं धोरण पुढल्या 5 वर्षात आपल्याला मोदींना 407 पारचं बहुमत मिळाल्यावर दिसेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.